नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय तटरक्षक दलासाठी देशातील पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी या ठिकाणी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोवा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतीय तटरक्षक दलासाठी देशातील पहिल्या या ठिकाणी स्वदेशी मेड इन मेड इन India हॉवरक्राफ्टचे बांधकाम या ठिकाणी सुरू झालेले आहे, म्हणजेच कन्स्ट्रक्शन सुरू झालं आहे. ठीक आहे, आता बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या देशाने जुलै स्टॉर्म नावाचा सर्वात मोठा नौदल सराव आयोजित केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जुलै स्टॉर्म नावाचा सर्वात मोठा नौदल सराव नेव्ही एक्सरसाइज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रशिया, रशियाबद्दल सांगायचं म्हटलं तर वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को, चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सफाई कर्मचारी आयोग स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत म्हणजेच या राज्य सरकारने सफाई कर्मचारी आयोग स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. बिहार ज्या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोलर स्केटिंगमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रेयशी जोशी असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. लक्षात घ्या, प्रश्न का महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोलर स्केटिंगमध्ये सुवर्ण पदक, गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं आहे, कोणता का खेळाचा प्रकार असणार त्याच्यामध्ये खास करून एकूण पदके किती जिंकली हे लक्षात ठेवायचं, त्यातल्या त्यात गोल्ड मेडल किती जिंकले आहेत, त्यांची नावे काय आहे एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक बी श्रेयसी जोशी असं या सुवर्णपदक जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला खेळाडूचं नाव आहे. या ठिकाणी लगेच बाकीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ज्या काही प्रथम प्रथम महिला आहेत, फर्स्ट वुमन्स आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये. लिहून घ्या. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावर असणारी पहिली महिला प्रीती रजक. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक सिंधू गणपती. बी एस एफ दलाची पहिली महिला स्निपर या ठिकाणी नाव आहे सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठामध्ये पहिल्या महिला कुलगुरू नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट अनामिका बी राजीव. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक साधना सक्सेना नायर. आणि दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोलर स्केटिंगमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे श्रेयसी जोशी. पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. सोळा वर्षाखालील म्हणजेच अंडर सिक्स्टीन एज मुलांसाठी यूट्यूब वापरण्यासाठी कोणत्या देशाने बंदी घातलेली आहे? खूप चांगला डिसिजन आहे. पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या अंतर्गत सोळा वर्षाखालील मुलांसाठी, चिल्ड्रन्ससाठी यूट्यूब वापरणं, यूट्यूब यूज करणं याच्यावरती या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलिया पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा, चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, माधुरी हत्ती प्रकरण कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्याशी संबंधित आहे माधुरी हत्ती प्रकरण. पुढचा प्रश्न, एकाहत्तराव्या चित्रपट पुरस्कारांची जी काही घोषणा झाली त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी शाहरुख खान आणि अजून एक ॲक्टर आहेत त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, या फोटोच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, हे जे काही पुरस्कार असतात त्याच्यातील काही ठराविकच चार पाच गोष्टींवरती प्रश्न विचारले जातात. जसं की सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खानला जवान चित्रपटासाठी आणि विक्रांत मेसीला ट्वेल्थ फेलसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सुदीप्तो सेनला the Kerala story या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट चित्रपट ट्वेल्थ फेल, दिग्दर्शक आहेत ट्वेल्थ फेलचे विधू विनोद चोप्रा. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट तर नाळ दोन असं या ठिकाणी त्या चित्रपटाचं नाव आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं या ठिकाणी सर्वोत्कृष्ट काय महत्वाचं आहे याच्यामध्ये अजून बदल एवढं, सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट चित्रपट. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, त्रेचाळीसाव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नितीन गडकरी असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी नितीन कामकरी असं यांचं आडनाव पाहिजे होतं, काही हरकत नाही, नितीन गडकरी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी त्रेचाळीसाव्या लोकमान्य टिळक पुरस्काराने जे काही राष्ट्रीय पुरस्कार आहे त्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कारासंदर्भात प्रश्न आहे तर लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती लगेच आपण रिव्हिजन टाकूया. अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने जगद्गुरू रामभद्राचार्य यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्काराने मारियांगेला हंग्रिया यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने बानू मुश्ताक यांना सन्मानित करण्यात आलं. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्काराने दिल्ली मेट्रोला सन्मानित करण्यात आलं. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्काराने आचार्य प्रशांत यांना सन्मानित करण्यात आलं. दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफला, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस सुरेश सावंत यांना, दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना आणि चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीसने शरणकुमार लिंबाळे यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले खाजगी कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ India's first private A I university कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी India's first private artificial intelligence university या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये भिल्ल समुदायाद्वारे गावरी उत्सव, गावरी फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी हा जो काही गावरी नावाचा फेस्टिवल आहे तो या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. राजस्थान ज्या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि चार महत्त्वाचे धरण बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, पॅलेस्टिनी इस्रायली संघर्ष संपवण्याचे आवाहन करणारा न्यूयॉर्क घोषणापत्र, न्यूयॉर्क डिक्लेरेशन हे कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी युनायटेड नेशन्स म्हणजेच संयुक्त राष्ट्राने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पॅलेस्टिनी इस्रायली संघर्ष संपवण्याचे आवाहन करणारा न्यूयॉर्क घोषणापत्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान दोन हजार पंचवीसचा जिलॉंग करार या ठिकाणी झालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोणकोणत्या? पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक बी युनायटेड किंगडम. ऑस्ट्रेलिया आणि युनायटेड किंगडम या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जिलॉंग करार या ठिकाणी ॲग्रीमेंट या ठिकाणी झालेला आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, अमेरिकेने भारतातील आयातीवरती किती टक्के कर लादण्याची नुकतीच घोषणा केलेली आहे? विचारला जाणार प्रश्न, पर्याय क्रमांक ए ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट टॅरिफ लावण्याची या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे यू एस एच्या मार्फत आपल्या प्यारा भारतावरती, भारतातील आयातीवरती. बरोबर, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी मला एक काम करा, आज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एक तीन चार पाच टॉपिकची कमेंट करा की सर या टॉपिकवरती आम्हाला व्हिडिओ पाहिजे. अशी टॉपिकची लिस्ट कमीत कमी मला तीन ते चार जे काही टॉपिक असतात त्याच्यावरती लिस्ट या ठिकाणी पाठवायची आहे. जसं की नियुक्त्या असतील, योजना असतील, बरोबर का नाही, लेटेस्ट जे काही निर्देशांक आहेत, या अशा प्र-, प्रकारचे जे काही टॉपिक्स आहेत याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर एक दोन तीन टॉपिक कमेंट करा, जेणेकरून मला लक्षात येईल की पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला याच्या याच्यावरती व्हिडिओज तयार करायचे आहेत. क्लिअर? तुमच्यासाठीचा आजचा जो काही टॉपिक आहे तो लगेच लिहून घ्या. भारतातील पहिली ए I powered anganwadi खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश की महाराष्ट्र? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे देखील पाहणं हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस. तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. बारा जुलै जागतिक मलाला दिवस. सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस. अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस. वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस. तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस. अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?